नमस्कार मित्र, स्वागत आहे आपल्या Datta Chevle Mahiti आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ऐन दिवाळीच्या तोंडावरती महावितरणनं वीज दरात वाढ करून सामान्य घट घटकातील ग्राहकांना झटकाच दिलेला आहे. आपण पाहतो एक ऑक्टोबरला परिपत्रक जारी करून जवळपास प्रति युनिट पं पस्तीस पैसे ते पंच्याण्णव पैसे इतकी दरवाढ या वीज बिलात करण्यात आलेली आहे. नेमकं या दरवाढीचं कारण काय आहे, किती युनिट आल्यानंतर किती पैशानं वाढ होणार आहे, त्यासोबतच याचा सर्वसाधारण ग्राहक किंवा उद्योग जगतावरती कुठल्या प्रकारचा परिणाम होणार आहे, याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवरती प्रथम असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सरकारी योजनेबद्दल सर्व माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्रो, हे जे काही वीज बिलामध्ये दरवाढ झालेली आहे या याचं कारण आहे फ्यूल ॲडजस्टमेंट चार्जेस, म्हणजेच इंधन समायोजन शुल्क. आपण पाहतोय की महावितरणचा दावा आहे जुलै महिन्यापासून वीज बिलामध्ये कपाती करण्यात आलेली होती आणि कुठेतरी त्या कपातीला भरपाई करण्यासाठी किंवा वाढीव दरानं जे ओपन मार्केटमध्ये वीज उपलब्ध आहे आणि ही वीज उपलब्ध करण्यासाठी जी सामग्री लागते त्याची जी काही कॉस्टिंग आहे, चार्जेस आहेत, ते वाढल्यामुळं आता इंधन वाढ हे करावं लागत आहे. आता वीज बिलात वाढ हे करावी लागत आहे आणि याचीच अंमलबजावणी सप्टेंबर महिन्याच्या वीज बिलापासूनच तुम्हाला दिसून येणार आहे. आता पाहूया की किती युनिटला किती पैशानं वाढ ही करण्यात आलेली आहे. बी पी एल श्रेणीमध्ये येत असाल आणि एक ते शंभर युनिट जर तुमचं वीज बिल असेल तर पस्तीस पैसे ही वाढ करण्यात आलेली आहे प्रति युनिट. एक एकशे एक ते तीनशे युनिट जर लाईट बिल असेल तर प्रति युनिट पासष्ट पैसे वाढ करण्यात आलेली आहे. तीनशे ते पाचशे युनिट जर वीज बिल असेल तर प्रति युनिट पंच्याऐंशी पैसे ही वाढ करण्यात आलेली आहे आणि पाचशेपेक्षा जास्त जर युनिट्स आले असतील तर प्रति युनिट पंच्याण्णव पैसे ही वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे जवळपास सर्वसाधारण घरात पाचशे युनिटपेक्षा जास्त जर वीज बिल येत असेल तर प्रति युनिट पंच्याण्णव पैसे म्हणजेच तुम्हाला एक रुपयाच्या आसपास प्रति युनिट पडणार आहे. म्हणजे पाचशे रुपयाला परत तुम्हाला एक रुपया प्रति युनिट म्हटलं तर त्या हिशोबानं तुमचे पैसेही वाढ होणार आहे. आणि आपण कॅल्क्युलेट करू शकतो की तुम्हाला हे जे सप्टेंबरचं वाढीव बिल आहे ते किती असू शकतं. मग आता नेमकं या वाढीव बिलाचा परिणाम उद्योग जगतावरती काय होणार आहे? दरवाढीमुळे केवळ घरगुतीच ग्राहक नाही तर इतर ग्राहकांनाही प्रभावित झालेले आहेत. पहिलं, इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग. चार्जिंग स्टेशनवर प्रति युनिट पंचेचाळीस पैसे अधिक मोजावे लागतील. मेट्रो आणि मोनोरेल यांनाही प्रति युनिट पंचेचाळीस पैसे अधिक द्यावे लागणार आहेत. शेतकऱ्यांसाठी वीज दरात प्रति युनिट चाळीस पैशाची वाढ झालेली आहे. आता उद्योग आणि व्यापार व्यापार यांच्यावरती काय परिणाम झाला आहे? उद्योगपती आणि व्यापाऱ्यांना तर या वीज दराचा दुहेरी फटका सहन करावा लागणार आहे. तीस ऑक्टोबर रोजीच सरकारनं कुसुम घटक बी यासाठी निधी उभारण्यासाठी औद्योगिक व व्यापारी वीज दरात नऊ पूर्णांक नव्वद पैसे प्रति युनिट एवढा वाढ केला होता. त्याप्रमाणे एल टी उद्योग कनेक्शनसाठी प्रति युनिट चाळीस ते पन्नास पैसे आणि एच टी उद्योगासाठी प्रति युनिट पन्नास पैसे इतकी वाढ करण्यात आली होती. एकंदरीत काय तर सर्वसाधारण ग्राहक असेल, उद्योग असेल किंवा एम I D C सारखे प्रकल्प जिथं वीज पुरवठाही जास्त लागतो, तर प्रत्येकालाच याचा फटका बसलेला आहे आणि यामुळंच महागाई ही वाढण्यास सुरुवात झालेली आहे. आशा करूया या सगळ्या निर्णयावरती काहीतरी तोडगा निघेल आणि सर्वसाधारण ग्राहकाला याचा दिलासा होईल. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.